नमस्कार मित्रांनो, भारत सरकार मार्फत महाराष्ट्रात गट ब आणि गट क पदांची पर्मनंट अशी भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 2 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. तब्बल 741 जागेंसाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे, ज्यासाठी 18 ते 30 वर्षादरम्यान तुमचं वय असणं अनिवार्य असणार आहे. यासाठी 19,900 ते 1,12,400 इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Government of India Ministry of Defence मार्फत या ठिकाणी पर्मनंट पदांच्या वॅकन्सी निघालेल्या आहे. सरकारी जॉब असणार आहे मित्रांनो. तब्बल 700 पेक्षाही जास्त पदांच्या या वॅकन्सी असणार आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी चे पद या ठिकाणी भरले जाणार आहे आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला www.joinindiannavy.government.in या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करायचा आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, ग्रुप पी चे नॉन गॅझेटेड नॉन मिनिस्ट्रियल ही पदं या ठिकाणी भरली जाणार आहे, ज्यासाठी लेवल 6 नुसार तुम्हाला पगार देखील या ठिकाणी दिला जाणार आहे. म्हणजे 35,400 ते 1,12,400 इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे आणि या व्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे. बघा मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट असणार आहे, पर्मनंट अशी पोस्ट आहे आणि यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. यामध्ये ग्रुप बी चे चार्जमन आणि सायंटिफिक असिस्टंट सारखी पदं भरली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ग्रुप सी चे ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शन हे पद देखील या ठिकाणी भरलं जाणार आहे, ज्याचे कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. या व्यतिरिक्त ग्रुप सी चे Western Naval Command, Eastern Naval Command, Southern Naval Command आणि अंदमान निकोबार कमांडचे टोटल या ठिकाणी 444 पदं भरली जाणार आहे. त्याचं देखील कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता आहात. याच पद्धतीने मित्रांनो फायर इंजिनियर ड्रायव्हरची पदं असतील, ट्रेड्समॅन मेटची पदं असतील, पेस्ट कंट्रोल वर्कर असतील किंवा कुकचे हे पद असतील, हे संपूर्ण पदांचं वॅकन्सी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही बघू शकणार आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी चे हे पदं भरली जाणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला पगार देखील खूप चांगला या ठिकाणी दिला जाणार आहे. खाली गेल्यानंतर मित्रांनो तुम्ही या पदासाठी तुमचं वय किती असणं आवश्यक असणार आहे त्याचे डिटेल्स चेक करू शकता. यामध्ये तुम्ही बघू शकता चार्जमन वर्कशॉप असेल, चार्जमन फॅक्टरी, ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शन आणि pest control worker, tradesman mate, cook आणि मल्टीटास्किंग स्टाफ या पदांसाठी 18 ते 25 दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. तर फायरमॅन आणि फायर इंजिन ड्रायव्हर या पदासाठी 18 ते 27, तर चार्जमन मेकॅनिक आणि सायंटिफिक असिस्टंट या पदासाठी 30 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे.
यामध्ये मागासवर्गीय उमेदवारांना वयाची विशेष सूट देखील देण्यात येणार आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. चार्जमन वर्कशॉप हे जे पद आहे या पदासाठी मित्रांनो तुमचं सायन्समधनं डिग्री असणं आवश्यक असणार आहे. विथ फिजिक्स असेल तरी चालेल, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे किंवा केमिकल इंजिनिअरिंगचा 3 वर्षाचा डिप्लोमा तुमचा झालेला आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर चार्जमन फॅक्टरी या पदासाठी मित्रांनो तुमचं BSc physics, chemistry किंवा मॅथमॅटिक्स असणं आवश्यक असणार आहे. आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक, मेकॅनिकल किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंगमधनं डिप्लोमा असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. अशा वेगवेगळ्या पदांसाठी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असायला हवं त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. जसं मित्रांनो तुम्ही बघू शकता पेस्ट कंट्रोल वर्कर यासाठी जर तुमची कमीत कमी 10वी झालेली आहे कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र तुमच्याकडे हिंदीचं नॉलेज असणं आवश्यक असणार आहे किंवा रिजनल नॉलेज असणं आवश्यक असणार आहे, म्हणजे भाषेचं नॉलेज तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. कुक या पदासाठी मित्रांनो 10वी पास असणं आवश्यक असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो वेगवेगळ्या पदासाठी तुमचं काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असलं पाहिजे, त्यानंतर तुमच्या जॉईन केल्यानंतर वेगवेगळ्या पदांसाठी काय रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही जे रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना वयाची काय सूट असणार आहे चेक करू शकणार आहे. SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10 वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन, त्यानंतर स्पोर्ट्स पर्सन, डिपार्टमेंट कॅन्डिडेट त्यासाठी वयाची काय तरतूद असणार ते देखील तुम्ही चेक करू शकणार आहात. यामध्ये SC ST, physically disabled, ex serviceman आणि वुमेन्स कॅन्डिडेट वगळता बाकी उमेदवारांसाठी मात्र 295 रुपये इतकं प्रवेश शुल्क असणार आहे, म्हणजे अर्जाची फी असणार आहे. अर्जाची ही फी जी आहे ती तुम्ही ऑनलाईन पद्धतीने UPI, debit card, credit card, net banking सारखे ऑप्शन वापरून करू शकणार आहात. एक्झामिनेशन सिटीज तुम्ही बघू शकता मित्रांनो. अप्लाय करण्याच्या वेळेस तुम्हाला जो अप्लिकेशन फॉर्म आहे त्यामध्ये एक्झामिनेशन सिटीज देण्यात येणार आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कोणत्याही 3 एक्झामिनेशन सिटीज या ठिकाणी सिलेक्ट करू शकणार आहात. एक उमेदवार या ठिकाणी एकापेक्षा जास्त पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट अप्लिकेशन करणे या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. अप्लिकेशन केल्यानंतर कॅन्डिडेटचं अप्लिकेशन शॉर्टलिस्ट करण्यात येणार आहे आणि शॉर्टलिस्ट केलेल्या कॅन्डिडेटला ऑनलाईन एक्झामिनेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशन तुमची मल्टिपल चॉईस क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहे. CBT base ही एक्झाम असणार आहे. यामध्ये general intelligence, general awareness, quantitative aptitude आणि इंग्लिश लँग्वेजचे प्रत्येकी 25 प्रश्न विचारले जाणार आहे. असे 100 प्रश्नाची आणि 100 मार्काची ही तुमची पेपर असणार आहे आणि ज्यासाठी तुम्हाला 90 मिनिटाचा अवधी या ठिकाणी दिला जाणार आहे. डिटेल्ड सिलेबस तुम्ही टॉपिक वाईज या ठिकाणी चेक करू शकता. यामध्ये जनरल इंटेलिजन्स असेल, जनरल अवेअरनेस असेल, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, प्रत्येक पदासाठी टॉपिक वाईज सिलेबस तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. त्याचे संपूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर मित्रांनो अप्लाय करण्याची लास्ट डेट जी आहे ती 2 ऑगस्ट 2024 ही असणार आहे. 20 जुलै 2024 पासून 2 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्ही अप्लाय करायचं. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला www.joinindiannavy.government.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथे गेल्यानंतर जॉईन नेव्ही या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून वे टू जॉईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि नंतर सिव्हिलियनमध्ये येऊन INCET 01/2024 वरती क्लिक करून तुमचा फॉर्म जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने पूर्णपणे फिलअप करायचा आहे. फॉर्म भरताना मित्रांनो तुम्हाला संपूर्ण डिटेल जे आहे ते अचूकतेने भरायचे आहे. यामध्ये ईमेल ॲड्रेस असेल, मोबाईल नंबर असेल, संपूर्ण डिटेल तुम्हाला अचूकतेने भरायचा आहे. तुम्हाला ऍक्टिव्ह मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस या ठिकाणी प्रोव्हाइड करायचा, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसवरती इंडियन नेव्ही मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. त्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्म भरण्याच्या वेळेस अपलोड करायचे त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो असेल, सिग्नेचर असतील, तुमचे जे सर्टिफिकेट असतील, एज्युकेशनल क्वालिफिकेशनचे सर्टिफिकेट असतील, याचे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो 2 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो पूर्ण करायचा आहे. फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.